पैठण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार दत्तात्रय राधाकिसन गोर्डे यांच्या प्रचारानिमित्त यांची आज 16 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी हिरडपुरी, टाकळी अंबड, घेवरी, उंचेगाव, तुळजापूर येथे भव्य अशा प्रचार फेरी काढण्यात येऊन भव्य अशा सभा पार पडलाय. याप्रसंगी महाविकास आघाडीचे गावातील कार्यकर्त्यांनी मशाल हाती घेऊन जेसीबीचे साह्यानं फुल उधळून जंगी स्वागत केले. या प्रचार फेरीला व सभेला प्रत्येक गावातील जनतेनं प्रचंड असा प्रतिसाद दिला व प्रत्येक गावात जंगी सभा पार पडल्या. यावेळी महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर महिलांना 3000 रुपये महिना, सुशिक्षित बेरोजगारांना दरमहा 4000 रुपये प्रति महिना भत्ता, शेतकऱ्यांना 3 लाख रुपयेपर्यंतचं कर्जमाफी, नियमित भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपये प्रोत्साहनपर कर्ज, शेतकऱ्यांसाठी 25 लाख रुपयाचा विमा, महिलांना सरसकट प्रवास मोफत असे अनेक कल्याणकारी योजनांचा जाहीरनामा यावेळी वक्त्यांनी सांगितले. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांच्या नेतृत्वाखाली नवगाव ते हिरडपुरीपर्यंत भव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. याप्रसंगी माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, डॉक्टर सुनील शिंदे, ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे, विनोद तांबे, अनिस पटेल, महादेव ठोके, प्रल्हाद आवटे, शिवसेनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रऊफ पटेल, रावसाहेब आडसूळ, अनिल घोडके, पांडुरंग थोटे, संजय निंबाळकर, राजू शेख, मुश्ताक पटेल, मधुकर नरके, स्वप्नील वाकडे, शंकर नरके, अशोक गोरडे, पोपट काळे, शिवाजी लांडगे, एकनाथ बेळगे, दादासाहेब मेरड, जलाल पठाण, जावेद पठाण, दत्ता दुबाले, जीवन चौधरी, दयानेश्वर चौधरी, निसार पठाण, फारुख पठाण, सादेक पठाण या सर्वांची उपस्थिती होती. नवगाव येथील माजी सभापती मोहम्मद हनीफ, माजी सभापती सुरेश दुबाले, पंचायत समिती सदस्य सत्तार शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, उपतालुका प्रमुख डॉक्टर सुरेश चौधरी, माजी चेअरमन मुस्ताक पठाण, काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष मुख्तार पठाण, रिपब्लिकन पक्षाचे मुख्तार शेख, हशम पठाण, महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांनी या सभेसाठी परिश्रम घेतले. तसेच मशाल या चिन्हासमोरील 1 नंबरचं बटन दाबून प्रचंड मतांनी दत्ताभाऊंना विजयी करावे असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी विजय वामन, बुलंद आवाज, टाकळी अंबड.